आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. टाटा फाऊंडेशनच्या माध्यमातून खालापुरातील मसळे तलाव जलपर्णी मुक्त स्वच्छता मोहिमेचं गावकऱ्यांकडून कौतुक. खालापूर नगरपंचायत हद्दीतील 14 एकरमध्ये असणारा मसळे तलावातील गाळ आणि जलपर्णी सफाईसाठी टाटा फाउंडेशननं पुढाकार घेतला असून खालापूरच्या नगराध्यक्षा रोशना मोडवे, उपनगराध्यक्ष संतोष जंगम यांनी खालापूर शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचा संकल्प केला असून तलावातील शेवाळे व जलपर्णी काढण्यासाठी पाठपुरावा केला होता. त्यामुळे टाटा फाउंडेशनचे सामाजिक उपक्रम अधिकारी भावेश रावळ यांच्या हस्ते तलाव सफाई उपक्रमाचा नारळ वाढवून शुभारंभ केलाय. गेली अनेक वर्ष तलावात मोठ्या प्रमाणात जलपर्णी शेवाळ साचलं असून खालापुरात असणाऱ्या तलाव नष्ट होण्याच्या मार्गावर होते. तलावाची डागडुजी केल्यास खालापूर शहराला पाणी पुरवठा करण्यास मोठी मदत होईल. अशा 14 एकरमध्ये असणारा तलाव आता पुन्हा पुनर्जीवित होईल अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत. तलावाची कित्येक वर्ष साफसफाई न झाल्यानं प्रचंड गाळ आणि जलपर्णी तलावात असून सफाईसाठी आवश्यक प्रचंड निधी नगरपंचायतकडे नसल्यानं सफाई रखडली होती. मात्र टाटा फाउंडेशननं या तलावाची साफसफाई करण्याचा संकल्प केल्यानं बुधवारी या कामाचा शुभारंभ टाटा स्टील फाउंडेशनचे युनिट लीडचे प्रमुख भावेश रावळ यांच्या हस्ते केलाय. यावेळी नगराध्यक्ष रोशना मोडवे, उपनगराध्यक्ष संतोषभाई जंगम, नगरसेवक राजेश पराटे, गौरव शहा, दिनेशजी फारट, किशोर पवार, लता लोते, उज्ज्वला निधी, टाटा स्टील फाउंडेशनचे unit lead assistant manager Aniket Ghosalkar व मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ उपस्थित होते.